तुषार सागरे खळाळ त्या जळात शोभते, धुवून द्वेष पाप हो जिचे सलील टाकते. मरावयास भीती त्या भयास पूर्ण भेदिते, नमू तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे, नमू तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. महापुरे प्रचंड भूवरील पाप दंडिते, ध्वनी भये समस्त पाप पर्वतास खंडिते. मृकंडुसूत रक्षुनी महाप्रलय निखंडिते, नमू तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे, नमू तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत भेडाघाटला. भेडाघाटमधला हाच तो प्रसिद्ध भाग आहे जिथे नर्मदा मैया दोन पर्वतांना भेदून त्याच्यामधून प्रवास करते. आपण बघू शकतो दूरपर्यंत आपल्याला नर्मदा मैयाचा वाहणारा प्रवाह दिसतो. आणि मी तुम्हाला सांगेन की हे तुम्ही करू नका, परंतु परिक्रमेमध्ये मी ज्या मार्गाने चाललो तो हा मार्ग समोर तुम्हाला दिसतोय. इथे या ठिकाणी यांनी स्नान केलं होतं खाली, आणि इथून वरती हनुमानजीचा आश्रम दिसतोय, इथे गेलो होतो. कृपा करून कोणीही या मार्गाने येऊ नये, अतिशय कठीण मार्ग आहे, खूपच कठीण मार्ग आहे. तुम्हाला एकदा दाखवतो मी हा मार्ग किती कठीण आहे, तुमच्या लक्षात येईल. हे सगळे भेडाघाटचे संगमरवराचे पहाड आहेत आणि या ठिकाणी अशा ठिकाणी अशा रीतीनं पर्यटकांना थांबता येईल अशी जागा करण्यात आलेली आहे.
तुझा गेटअप आहे तो भारी.
आणि इथे आल्यावर आपल्याला धुवाधार हा तिचा प्रसिद्ध जलप्रपात बघता येतो.
मी सांगितली
हे बघा, समोर जे रूप आहे मैयाचं, हा आहे धुवाधार. तुषार सागर एक खळाळ त्या जळात शोभते. हे बघा, ही आहे आपली नर्मदा मैया. बंदर कुदनी असं ज्याला म्हणतात तो हा भाग आहे. सुंदर असं मैयाचं रूप आहे. इथं समोर गोपाळ रिसॉर्ट आहे जिथे मी चहा घेतला होता. केलेली आहे. बघा, हा धुवाधार जलप्रपात असा. आणि इथून असं या जंगलातनं चालत मी काठाने आलो होतो. अतिशय कठीण आहे, कृपा करून कोणीही न जाऊ नये, कृपा करून. मी पुन्हा एकदा सांगतोय, हा परिक्रमेचा मार्ग नाही. हे मैयाचं सुंदर असं रूप भेडाघाट इथून. या पाण्याची खोली किती आहे याचा अंदाज अजून कोणाला लावता आलेला नाही. असे पर्वत भेदत सुंदर अशी नर्मदा दिवस रात्र अखंड वाहतेच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदा मैयाचं किमान भेडाघाट स्वरूप तरी आपण आवर्जून बघावं अशी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.